या व्हिडिओमध्ये गोंधळ पॅटर्नचे प्रकार देत आहे. गोंधळ ठेके जे आहेत गोंधळाचे त्याचे काही प्रकार देण्याचा प्रयत्न करतोय. पूर्ण आधी वाजवून दाखवतो. हा पहिला प्रकार आहे धातीना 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 तातीना. याच्यामध्ये ओपन बाया वाजवायचा आहे पूर्ण. धातीना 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 तातीना. याच्यामध्ये पण तीच उठावून तुम्ही यूज करू शकता. धा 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 धातीना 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 तातीना. अशा पद्धतीत हा पहिला प्रकार झाला. त्याच्यानंतर बंद बायामध्ये गोंधळ पॅटर्न कसा वाजवतात तो एक याच्यामध्ये दाखवत आहे. धातीना तातीना धातीना तातीना हा पहिला याच्यामध्ये दिलेला आहे. थोड्या अजून वेगळ्या प्रकारे आपण चाटीकडे थोडी सुधारणा करून गोंधळ पॅटर्न वाजवू शकतो, जो की बऱ्याचशा गाण्यामध्ये वाजलेला आहे. धातीना घिन धातीना किन धातीना घिन धातीना किन धातीना घिन धातीना घिन. याच्यामध्ये काय आहे, प्लेन धातीना तातीना असं नाही वाजवलेलं आहे. धातीना किन बंद बायामध्ये. ओके, धातीना किन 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 धातीना घिन धातीना किन धातीना घिन धातीना किन. अशा पद्धतीत पहिल्या आधी व्हेरिएशन आहे धातीना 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 तातीना. याची व्यवस्थित प्रॅक्टिस करा. धातीना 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 तातीना. ओके, त्याच्यानंतर आता बंद बायामध्ये व्हेरिएशन दाखवली ती गोंधळ पॅटर्न. धातीना घिन धातीना घिन धातीना किन धातीना घिन धातीना किन धातीना घिन धातीना किन. बऱ्याचशा गोंधळच्या गाण्यामध्ये, गोंधळ पॅटर्नच्या गाण्यामध्ये हा पॅटर्न वाजलेला आहे. अशा पद्धतीत धातीना घिन धातीना किन धातीना घिन धातीना किन. याच्यामध्ये ओपन बायाही वाजू शकता. धातीना घिन धातीना घिन. पंढरपुरात काय वाजत गाजत त्या गाण्यामध्ये हा पॅटर्न वाजलेला आहे. धातीना घिन धातीना किन धातीना घिन धातीना किन धातीना घिन धातीना किन धातीना घिन धातीना किन धातीना घिन धातीना किन. ओके, अशा पद्धती स्लोमध्ये धातीना घिन धातीना किन धातीना घिन धातीना. वजन लक्षात घ्या तर तुम्हाला तो पॅटर्न वाजवणं सोपं जाईल. धातीना घिन धातीना किन. पहिला दिलाय तो धातीना तीना धा तीना ता तीना अशा पद्धतीत. दुसरा दिलाय तो बंद बायामध्ये धा तीना गिन धा तीना गिन. याच्यामध्ये बंद बाया कसा यूज कराल अशा पद्धतीत करा. हाताची ठेवून अशी ठेवा, धा तीना गिन धा तीना गिन. फक्त ओपन असा जो बाया वाजवतो तो आपण अशा पद्धतीत वाजवायचा आहे. धा तीना गिन धा तीना गिन धा तीना गिन धा तीना गिन. आणि त्याच्यानंतर ओपन बाया याच पॅटर्नमध्ये अशा पद्धतीत. फक्त चाटीकडे लक्ष द्या व्यवस्थित. चाटीकडे आपण <clears throat> plain नाही वाजवत, तीना किना तीना किना असं होतंय. ना तीना किना ना तीना किना ना. जर बाया बंद केला तर इकडे चाटीकडे फक्त असं ऐकायला येईल, ना तीना किना ना तीना किना ना तीना किना ना तीना किना. बाया चालू केला तर धा तीना किना धा तीना किना. अशा पद्धतीत ह्या गोंधळ पॅटर्नची व्यवस्थित प्रॅक्टिस करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिहून वगैरे देईन, व्यवस्थित समजून घ्या. <clears throat> बरेचसे याच्यामध्ये पहिली जी व्हेरिएशन दाखवली त्याच्यामध्ये तुम्ही वाजवू शकता. म्हणजे धा तीना गिन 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 अशा पद्धतीत धा तीना गिन धा तीना गिन धा तीना गिन धा तीना गिन. बरेचसे प्रकार यामध्ये दाखवले. पहिला आता एक सिक्वेन्स वाईज दाखवतो. पहिला दाखवला धा तीना धा तीना धा तीना ता तीना, चार वेळा. दुसरा धा तीना गिन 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 धा तीना गिन. आणि तिसरा धा तीना गिन धा तीना गिन धा तीना गिन धा तीना गिन धा तीना गिन. अशा पद्धतीने तुम्ही याची प्रॅक्टिस करू शकता. व्यवस्थित समजून घ्या आणि याची व्यवस्थित प्रॅक्टिस करा. धन्यवाद.